मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय ऐकल्याबरोबर तुम्हाला निश्चितच असं वाटलं असेल की नाना गावंडे हे वासनिकांच्या मनातलं म्हणजे नेमकं काय बोलले, काय बोलले. आता 2-3 दिवसापूर्वी म्हणजे 30 तारखेला बुलढाण्यामध्ये कांग्रेस नेते संजय राठोड यांनी एक काही कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. रोजगार महोत्सव वगैरे असा काही कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला काँग्रेसचे आपले बुलडाणा जिल्ह्याचे माजी खासदार, सध्याचे राज्यसभेचे खासदार मुकुल वासणिक आणि काँग्रेसचे नेते प्रदेश सचिव नाना गावंडे या दोन नेत्यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. आता योगायोगाने निवडणुकीचा माहोल आहे, मोसम आहे आणि या कार्यक्रमात संजय राठोडांनी असा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे बुलडाणा जिल्ह्यातील तमाम उत्सुक काँग्रेसचे हे सर्व त्या कार्यक्रमाला होते. आता उत्सुकासोबतच त्यांनी आपल्यासोबत अनेक आपले जीवाभावाचे कार्यकर्ते यांनासुद्धा ते सोबत घेऊन गेले. त्यांना असं वाटलं की या कार्यक्रमात आपण आपले नेते आदरणीय मुकुलजी यांना भेटू, आपल्या मनातली सल, आपल्या मनातली खदखद, आपल्या मनातली खंत किंवा आपले काही विचार हे वासनिकांच्या कानी घालू आणि मग तिथून वासनिक आपल्याला काय दिशा देतात, सांगतात, कामाला लागा असं सांगतात की भिडजाव म्हणतात की भिडा म्हणतात की ठीक आहे म्हणतात की बघू म्हणतात, हे ऐकून घेण्यासाठी म्हणून ही मंडळीसुद्धा गेली होती. मंडळी, या ठिकाणचा कार्यक्रम जरी रोजगार महोत्सवाच्या अनुषंगानं असला तरी तो काँग्रेसवाल्यांसाठी एक खऱ्या अर्थानं एक त्याला असं म्हणता येईल की एक सभाच होऊन गेली मोठी. आणि मग सभा म्हटलं म्हणजे विषय आलेच, काही बोलावंच लागते, चर्चा करावी लागते आणि मग त्यात पक्षाचे लोक समोर आहेत, <clears throat> पुढे निवडणूक आहेत, त्यामुळे पक्षाचे जे काही दावेदार उमेदवार आहेत यांनासुद्धा या नेत्यांच्या अगोदर काही बोलायला संधी मिळाली. आणि वासनिक साहेब असतील, नाना गावंडे असतील, यांच्या समोर आपल्याला जर बोलायला मिळालं तर आपण किती शास्त्रशुद्ध बोलतो, किती आपला अभ्यास आहे, आपले शब्दाची फेक किती मोठी आहे, आपण कुणाचा कसा समाचार घेतो वगैरे वगैरे जेवढं चांगल्या पद्धतीनं आणि रोखठोक सांगता येईल अशा पद्धतीनं सांगण्याचा नेत्यांनी प्रयत्न केला की जे विधानसभेच्यासाठी आमदार म्हणून उत्सुक आहेत.
आणि मग त्यामुळे नाना गावंडे असतील, वासनिक असतील, यांनी त्यांचे चेहरे जवळून निरखून घेतले, पाहून घेतले आणि खरंच ह्या व्यक्ती किती प्रखर बोलतात, काय अभ्यास आहे. निश्चितच अशा लोकांना उमेदवारी जर दिली तर बुलडाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने काँग्रेसचे उमेदवार निवडून येतात. अशा पद्धतीचा तिथं एक वातावरण तयार झालं. आणि या वातावरणानंतर हे जे नेते बोलले ना, यांचे चांगले कान उपटण्याचं काम नाना गावंडेंनी केलं आहे आणि तेही मुकुल वासणिक यांच्या उपस्थितीत केलं आहे. मंडळी, मला तर या बाबतीत आमचे मित्र बुलढाण्याचे वार्ताहर राजेंद्र गाव यांनी ती बातमी टाकलेली आहे आणि त्यामुळे मला त्यांनी ती रोखठोक जरी लिहिली असली तरी मी त्यापेक्षा वेगळं रोको आणि ठोको या पद्धतीचं विश्लेषण तुम्हाला करणार आहे. बातमीदार रोखठोक लिहितात, संपादक त्यांना तेवढी संधी देतात, ठोकू देतात, पण मी त्यापेक्षा वेगळं आहे आणि बातमी मागची बातमी सांगणं हे आपल्या चॅनलचं पहिल्यापासूनचं ब्रीद आहे, साक्षीदारचं ब्रीद आहे. त्यामुळे या बातमी मागचा जेव्हा मी ही बातमी एक वेळा दोन वेळा वाचली आणि त्यात वासनिक साहेबांच्या उपस्थितीत जर अशा पद्धतीनं नाना बोलतात किंवा नाना त्यांचा समाचार घेतात की जे कधी काळी वासनिकांचे कार्यकर्ते होते, मतदार होते, नेते होते आणि आजसुद्धा ते नेतेच आहेत. त्यापैकी बरेचसे तेव्हा आमदार असतील, काहींचे वडील आमदार असतील, काहींचे जे नेते ज्यांना जे मानतात ते नेते त्यावेळेस आमदार असतील. तर अशा वेळेस या आता ज्यांनी बाशिंग बांधलेलं आहे असे नेत्यांनी सुद्धा भाषणं केली आणि त्यावर मग नाना बोलताना नानांनी त्या तमाम सर्व नेत्यांची एक प्रकारची कान उघाडणीच केली. नव्हे, एक चांगला वर्ग हा नाना गावंडेंनी मुकुल वासनिकांच्या उपस्थितीत त्यांचा घेतला की नाना म्हणतात, भीता कशाला, थेट भिडा. नाना, मला खरंच तुमचा अभिमान वाटतो आणि तुम्ही जे काल वक्तव्य केलं म्हणजे 30 तारखेला, ते खरंच काही वर्षा अगोदर करायला पाहिजे होतं. 5 वर्षापूर्वीच्या झालेल्या निवडणुका आणि आज निवडणुकीला सामोरे जात असताना ही जी नेते मंडळी तुमच्या समोर जेवढे आव आणून बोलते ना, एवढा आव यांचा तेव्हा कुठे गेला होता 5 वर्षात? आणि आताही जे बोलतात ते तुमच्या याच्या बोलण्यातून समजून गेलं की ते कोणावर बोलतात, कुणावर बोलतात, त्यांनी कुणावर बोललं पाहिजे हे तुम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं.
की ज्यांना संधी भेटली व्यासपीठावर तुमच्यासमोर बोलण्याची, ते कुणावर बोलतात? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं केलं, तसं केलं, अमुक केलं, ढमुक केलं, काय काय सांगायचं आहे ते देशाच्या देशाच्या पंतप्रधानाप्रती ते बोलतात. जणू या उमेदवारांना नरेंद्र मोदी यांच्या विरोधातच निवडणूक लढवायची आहे का, किंवा नरेंद्र मोदी हे असे आहेत आणि त्यांच्या विरोधात आमच्याकडे पहा किती भांडवल आहे, पहा किती शब्द आहेत, पहा कोणते कोणते विषय आहेत की ज्यामुळे आम्ही नरेंद्र मोदींना हरवू शकतो. पण नाना, तुम्ही अगदी पद्धतशीरपणे या तमाम नेत्यांची खूप चांगली कानउघडणी केली की तुम्हाला नरेंद्र मोदीबद्दल बोलायचं काय कारण? नरेंद्र मोदींची निवडणूक आहे का? तुम्ही जे बोलता ते माझ्यासमोर इथं बोलता हे वासनिकांना आणि नानांना सुद्धा समजलं. प्रत्यक्ष तुम्ही बोलताना काय बोलता, कसे आहात, काय संबंध आहे तुमच्या विरोधी पक्षाशी, भाजपाच्या किती आमदाराशी तुमचे कसे कसे साठे लोटे आहेत, सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही कशा कशा पद्धतीनं साठे लोटे करून घेता, आणि विधानसभे निवडणूक आली म्हणजे मग आपणच किती दावेदार हे कसं सिद्ध करता, या सर्वांची माहिती मुकुल वासनिकांना आणि नानांना पूर्ण आहे. त्यामुळे पंचायत झाली आहे बोलणाऱ्या लोकांची. जे बोलले खऱ्या अर्थानं त्यांनाच ते टोले होते आणि ऐकणाऱ्यांना तर आणि अनेकांना उकळ्या फुटल्या असतील खऱ्या अर्थानं मंडळी, खरंच उकळ्या फुटल्या असतील की अरे वा, बरोबर वर्मावर बोट ठेवलं नानांनी की तुमच्या मतदारसंघाचा आमदार असेल भारतीय जनता पक्षाचा, तो गेल्या 5-10 वर्षामध्ये कुठं गेला, कुठं चालला, कुठं जाते, त्याची काय सांपत्तिक परिस्थिती आहे, मतदाराच्या समस्या किती मिळवल्या आहे, मतदारसंघामध्ये किती प्रगती केली आणि हे प्रगती करताना शासन तिजोरीतून आणलेला निधी त्यांनी स्वहितासाठी आणि जनहितासाठी किती वापरला, याकडे तुमचं लक्ष नाही का? की या आणलेल्या निधीमध्ये तुम्ही कुठेतरी ठेकेदाराशी संबंधित आहात किंवा तुम्ही एखाद्या सांगलेल्या व्यक्तीला त्या आमदाराकडून ठेका मिळवून घेतला, हे सर्व याच्यावरून नानाच्या याच्यावरून दिसून आलं. आणि वासनिकांनी सुद्धा त्यांच्या भाषणात सांगितलं की जिल्ह्यामध्ये आपण 5 ते 6 मतदारसंघ सहज ताब्यात घेऊ शकतो, जिंकू शकतो. मंडळी, माझं वासनिक साहेबांच्या अनुषंगानं बोलायचं आहे मला आणि त्यांना सुद्धा सांगायचं आहे की साहेब, 5-6 मतदारसंघ तुम्ही सहज मिळवू शकता, सहज. मग जे तुम्ही 1-2 मतदारसंघ कमी सांगितले ते का कमी सांगितले? त्या मतदारसंघात काँग्रेस नव्हती? नाही, त्याही मतदारसंघात काँग्रेस आहे, मोठी आहे. पण त्या मतदारसंघातील काँग्रेसचे नेते म्हणजे जे तुमच्या व्यासपीठावर तुमच्या समक्ष बोलले त्यांचं कुठेतरी साटलोट आहे आणि ते आणि त्यांचे असलेले कार्यकर्ते, नाराज झालेला मोठा काँग्रेसमधला वर्ग हा त्यांच्याजवळ राहिलेला नाही. आणि याचा चांगला प्रत्यय हा खुद्द वासनिकांना वेळोवेळी आपल्या निवडणुकीतून आलेला आहे की कधी काळची एक निवडणूक खासदार आणि आमदारांची एकत्र झाली असताना एका मतदारसंघामध्ये एका आमदाराला वासनिकांच्या मतापेक्षा जास्त मतं भेटतात, काही हजारो मतं जास्त भेटतात. आणि जेव्हा याची चौकशी होते तेव्हा ते लोकांनी आमचा स्थानिक विषय पाहिला, तेव्हा आम्हाला त्यांना आमचा समाज आवडला, लोकांना तुम्ही आवडले नाही, त्यामुळे तुम्हाला कमी मतं पडले आणि तुम्ही पराभव झाला. ही सांगणारी बेडर त्यावेळेची मंडळी आज व्यासपीठावर होती की आम्हाला एवढे मतं पडला, तुम्हाला का पडू नये. आणि तिकीट मागायच्या वेळेस आता तुम्ही वासनिकांकडे जाता, वासनिकांना तिकीट मागता, विनंत्या करता, काय अशीन नशीन त्या प्रयोग करता, आणि आता हे खरी बाब उघडकीस झालेली आहे. मंडळी, मतदारसंघामध्ये म्हणजे जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये जे नानांनी सांगितले त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने एक सुवर्ण संधी लोकसभेमध्ये होती. त्या लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं या काँग्रेसच्या जे आज दावेदार आहेत यांना नरेंद्र खेडेकर या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणता आलं असतं. मी तर असं म्हणेल ते जवळपास निवडून आले होतेच, पण अंतर्गत बंडाळी, आम्हाला भाव दिला नाही, आम्हाला विचारलं नाही, आणि ते जर निवडून आले ते उद्धव ठाकरे जे होतील, आम्हाला काय त्याचं, तेव्हा युती राहील की नाही राहील, आघाडी राहील की नाही राहील, म्हणजे आज जशी परिस्थिती आहे तशी विधानसभेला राहील की नाही अशा शंकासुद्धा ह्या नेत्यांना होत्या, गावंडे साहेब आणि वासनिक साहेब. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस त्यांचे समीकरण जुळवले, पण ती समीकरणं आजही कायम असताना, ती महाविकास आघाडी आजही ठाम असताना या महाविकास आघाडीमध्ये जो काही पक्ष, तीन पक्ष आहेत, त्या पक्षातली ज्या पक्षाला त्या एखादा मतदारसंघ सुटेल त्या मतदारसंघात तुम्ही स्वतःसाठी काय कमवून ठेवलं, काय कमवून ठेवलं? जळगाव जामोद सारख्या मतदारसंघामध्ये 30-35 हजार मतं कमी पडतात एकट्या. काय करतात तिथले काँग्रेस नेते? केवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या आहेत त्यांच्याकडे, आणि एवढ्या जबाबदाऱ्या असताना त्या जबाबदारीचं भान तुम्ही ठेवलं आहे का? आपण फक्त नुसतं त्या दरम्यान घराबाहेर फिरायचं, दाखवायचं की मी प्रचारात किती व्यस्त आहे, व्यस्त आहे दाखवायचं, आणि नंतर पूर्ण विरोधात काम होतं आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार पडतो. रविकांत तुपकरांना बदनाम केल्या जाते. रविकांत तुपकर उभे राहणार होते, त्यांना काय मतं ते पडणार होतेच. पण असे काही मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये रविकांत तुपकरचा जोर नव्हता, तिथं तुमचे हात कोणी बांधले होते आणि आज रोजी ज्या पक्षाचा उमेदवारी मागताय फक्त भाषण करू करू की मी किती सुंदर बोलू शकतो, मला किती सांगता येते, आणि अशा वेळेस फक्त मला सिम्बॉल जर भेटला, म्हणजे पंजा जर मिळाला तर मी आमदारच आहे, पक्षाचा हित चित्ता. त्यामुळे भीता कशाला, थेट भिडा. कोणावर बोलायला पाहिजे? बुलढाण्याचे आमदार sanjay gaikwad काय करतात? जळगाव जामोदचे मतदारसंघाचे आमदार sanjay kute काय करतात? मेहकरचे आमदार संजय रायमुलकर कुठे आहेत? खामगावमध्ये फुंडकर काय करतात? यावर हे त्या भागात असं वाटते की या ठिकाणी काँग्रेस पक्षच नाही, नेतेच नाहीत, अस्तित्वातच नाही, किंवा निवडणुका आपल्याला खूप वर्षे पुढे आहेत, अजून पुढे आहेत आणि तेव्हा पाहू, अशा पद्धतीनं वागलेली ही सर्व नेते मंडळी आज रोजी काँग्रेसमध्ये लाईननं उभे आहेत. पण आता हे तीन पक्ष एकत्र आले आहेत, त्यामुळे जे काही अपेक्षा तुम्ही करताय ती अपेक्षा पूर्ण होणे शक्य नाही. त्यात उद्धव ठाकरे आहेत, पवार साहेब आहेत आणि काँग्रेस आहे तुमची. त्यामुळे यातून तुम्हाला आता त्यांनाही द्यायचा आहे वाटा, तुम्हाला कुठं घ्यायचा तो घ्यायचा आहे. पण एक संघ होऊन जर पहिल्या वेळेसपासून काँग्रेसचं काम केलं असतं तर निश्चित वासनिक साहेब जे म्हणतात की 5 ते 6 मतदारसंघ आपण कधीही कायम ठेवू शकतो, की जे त्यांच्या कार्यकाळात होते, जिल्ह्याचे ते खासदार काही वर्ष काही वेळा ते निवडून आले, त्यांचे वडील निवडून आले, आणि तेव्हाची काँग्रेस आज कुठं आहे? मला काही काँग्रेसची मंडळी म्हणतात की नाही, भारतीय जनता पक्षाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेस रसातळाला पोचली आहे. मंडळी, मी हे सांगतो की भारतीय जनता पक्ष काँग्रेसला कुठंच कधीच पराभूत करू शकत नाही, आजही करू शकत नाही, आज आता या क्षणी. पण हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, अशी परिस्थिती काँग्रेसमध्ये आलेली आहे. नेते आणि कार्यकर्त्यामध्ये असलेला प्रचंड बेबनाव, नेत्यांना मीच मोठा झालो पाहिजे हे वाटणारी अहमिका, आणि त्यामुळे एकंदरीत काँग्रेसचं झालेलं नुकसान, आणि त्यामुळेच नानांसारख्या एका नेत्याला हे असं बोलावं लागलं. आणि ते मी तर हे स्पष्ट म्हणेल की ते वासनिक साहेबांच्या किंवा मुकुल वासनिकांच्या मनातली खदखद नाना गावंडेंनी तिथे व्यक्त केली असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, धन्यवाद.